नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत यंदा गुढीपाडवा 29 की 30 मार्च नक्की कधी साजरा करावा आणि जाणून घेऊया गुढीपाडव्याची योग्य तिथी, पूजाविधी आणि धार्मिक महत्त्व. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उभारवणी आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदूंचं नवं वर्ष म्हणजे मराठी लोकांसाठी गुढीपाडवा हा सण असतो. महाराष्ट्रात मराठी नववर्षाचं स्वागत हे घरोघरी गुढी उभारून करण्यात येते. पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी गुढीपाडवा साजरा करण्यात येतो. मात्र यंदा गुढीपाडव्याच्या तारखेबद्दल संभ्रम आहे. गुढीपाडवा 29 की 30 मार्च नेमकं कधी साजरा करायचा आहे, शिवाय पूजाविधी आणि गुढीपाडव्याचे महत्त्व हे जाणून घेऊया. गुढीपाडवा 29 का 30 मार्च नक्की कधी साजरा करावा? हिंदू पंचांगानुसार यावर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 रविवार 30 मार्च दुपारी 12:49 असणार आहे. हिंदू धर्मात उदय तिथीनुसार सण साजरे करण्यात येतात. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार यावर्षी गुढीपाडवा रविवार 30 मार्चला साजरा करण्यात येणार आहे. जाणून घेऊया गुढीपाडव्याचे काही शुभ मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:41 ते पहाटे 5:27 असेल. विजय मुहूर्त दुपारी 2:30 ते दुपारी 3:19 असेल. संध्याकाळची वेळ संध्याकाळी 6:37 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 ते 12:50 असेल. निशिता मुहूर्त सकाळी 12:02 ते दुपारी 12:48 असेल. जाणून घेऊया या शुभयोगात साजरा होणारा गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग असणार असून हा योग संध्याकाळी 5:54 असणार आहे. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळतं असं ज्योतिषशास्त्रात मानलं जातं. तसंच ब्रह्मदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो असाही विश्वास आहे. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्धी योगाचाही योगायोग जुळून आलाय. 31 मार्च रोजी दुपारी 4:35 ते 6:12 सर्वार्थ सिद्धी योग आहे. ज्योतिषशास्त्र सर्वार्थ सिद्धी योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानते. तर गुढीपाडव्याच्या दिवशी पंचकची वेळ सकाळी 6:13 ते दुपारी 4:35 असते. याशिवाय गुढीपाडव्याच्या दिवशी भव, बलव आणि कौलव करण होण्याचीही शक्यता आहे. पूजा पद्धती. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांची तोरणं लावावी, रांगोळी काढावी. त्यानंतर घराच्या काही भागात गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी. देवी मातेचीही पूजा करावी आणि गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूची पूजा करावी.
गुढीपाडव्याचे महत्त्व. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचेही प्रतीक मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केल्याचे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळेच या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेचेही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा सणाचा इतिहास. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली असा समज आहे. त्यामुळे हा सण मराठी महिन्याची नवीन वर्षाची सुरुवात म्हणून मानले जाते आणि पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. प्रभू श्रीरामाने रावणावर पराभव करून विजय मिळवला आणि अयोध्येत परतले. त्यांच्या विजयानंतर त्यांचे स्वागत करण्यासाठी घरोघरी गुढी उभारली गेली अशी समजूत आहे. अजून एक पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी सम्राट शालिवाहन याने हुणांचा पराभव करून आपले राज्य स्थापन करून शालिवाहन शक सुरू केले. त्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस होता असे म्हणतात. मित्रांनो, हे होते गुढीपाडव्याचे सणाचे महत्त्व, योग्य तिथी आणि शुभ मुहूर्त याविषयीची माहिती. अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.